नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 एप्रिल 2025 या दिवशी आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ सण मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा आणि सेवा या दिवशी केली जाते. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या सेवा आणि पूजा ही केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात आणि त्या कमी होण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. आर्थिक अडचणी, संतान न होणे, लग्न न जमणे अशा अनेक अडचणी या पितृदोषामुळे होत असतात. आणि आपल्याला जर पितृदोष लागला असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते. आणि म्हणूनच पितृदोष घालवण्यासाठी अक्षय तृतीयाला 11:45 ते 12 या दरम्यान आपल्याला एक अशी पूजा करायची आहे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ. तर या दिवशी आपण पूजा आणि सेवा करत असतो. तर या दिवशी आपण कोणती सेवा करावी, यासोबतच पितृदोष घालवण्यासाठी कोणते उपाय करावे, यासोबतच कावळ्याला ही एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, वेळोवेळी पितरांची पूजा आणि पितृदोषासाठी काही गोष्टी आपण केल्याच पाहिजे. पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्या घरात काहीच चांगलं घडत नाही. नेहमी घरामध्ये काही ना काही दोष, अडचणी, संकट येत असतात. आजारपण घरामध्ये सारखे चालू असतात आणि त्यामुळेच अशा काही शुभ तिथींना नक्कीच आपण काही उपाय हे करावे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी पितरांची देखील पूजा आणि सेवा आपण करत असतो. आणि ही पूजा आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी कशा प्रकारे करावी तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या पूजेला काही गोष्टी आहेत त्या आपल्याला दान करायच्या आहेत आणि त्यासोबतच दुपारी 12च्या आतच आपल्याला ही पूजा करायची आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी दुपारी 12च्या सुमारास आपल्या आसपास पितर हे जागृत होतात, ते भूतलावर येतात आणि तेव्हा त्यांना जेवायला घालतात आणि त्यामुळे ही पूजा मांडणी देखील आपल्याला 12च्या सुमारासच म्हणजे 11:30च्या पुढे ते 12च्या आत आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर घरामध्ये तुम्ही इतर कुठेही ही पूजा मांडणी करू शकता. पितरांसाठी ही पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या डोक्यावर पितृदोष असेल तर अनेक अडचणी आपल्याला येतात आणि त्यासाठीच पितृदोष दूर करण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांच्यासाठी ही पूजा आपल्याला करायची आहे. पितृदोष म्हणजेच आपल्या घरातील जे व्यक्ती मृत झालेले आहे तर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला काही पूजा करायची असते, त्यांची सेवा करायची असते. आपले पितर जर आपल्यावर नाराज असतील तर काहीच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या होत नाही. अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागतात आणि त्यांच्यासाठीच आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहे. तर अक्षय तृतीयाला पितृदोष दूर करण्यासाठी अगदी साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला या दिवशी करायची आहे. तर या पूजेमध्ये आपल्याला लागणार आहे 2 मातीचे माठ.
ज्यालाच करा आणि केळी असे देखील म्हटले जाते. तर केळी म्हणजेच आपल्या कुटुंबातील ज्या स्त्रिया मृत पावलेल्या आहेत, तर महिला या लग्न करून जेव्हा सासरी येतात तर सासरच्या वरची जी पिढी असते आणि यासोबतच ज्या स्त्रिया मृत पावलेल्या आहेत तर त्यांच्या स्मरणार्थ ही केळी असते आणि करा तर हा पुरुषांच्या स्मरणार्थ असतो. तर केळी व करा या दोन्ही गोष्टी या दोघींवरती आपल्याला चंदनाने वरून खालच्या दिशेने अशा 5 रेषा पूर्ण आपल्याला ओढायच्या आहे आणि गळ्याभोवती आपल्याला जो लाल पिवळा धागा असतो तर तो विषम संख्येमध्ये आपल्याला त्याला गुंडाळायचा आहे. यासोबतच हा माठ आणल्यानंतर, केळी आणि करा आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. यासोबतच हे आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशीच आपल्याला खरेदी करून आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पत्रावळी किंवा एक मोठं ताट घ्यायचं आहे, एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती एक सफेद कपडा टाकायचा आहे आणि त्यावरती आपल्याला जी तुम्ही पत्रावळी घेतली असेल तर पत्रावळी किंवा ताट असेल तर ते ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव किलो गहू घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला केळी आणि करा हे ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला खरबूज तर हे फळ एक ठेवायचं आहे. तर हे सर्व आपल्याला या सर्व वस्तू आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशीच खरेदी करून आणायच्या आहेत. यासोबतच हे सर्व करत असताना त्याआधी आपल्याला एक प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यासोबतच केळी आणि करा याच्या मागे आपल्याला थोडेसे आंब्याचे पानं देखील ठेवायचे आहे. एक डहाळी ठेवली तरीही चालेल आणि आंब्याचा म्हणजे एक आंबा आपल्याला पिकलेला आंबा एक नैवेद्य म्हणून त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यासोबतच पुरणपोळी, आंब्याचा रस आणि इतर देखील आपण जो गोडाचा नैवेद्य आहे तो देखील या दिवशी बनवला जातो, तर त्याचा देखील नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे आणि या सर्व वस्तूंना आपल्याला चंदन आणि एक एक फूल अर्पण करायचं आहे. ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तर ही पूजा 12च्या आतच आपल्याला मांडायची आहे. त्यानंतर समिधा घ्यायची आहे, ज्या वेगवेगळ्या वृक्षांची लाकडं असतात तर त्या देखील तुम्ही घ्यायच्या आहे आणि त्या एका भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर हे आपल्याला पूजेसमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो काही तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवला आहे तर त्याचा थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करून एकत्र करायचं आहे आणि हे सर्व समिधावरती टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला आघारी टाकायची आहे. त्यासोबतच गच्चीवर हाच नैवेद्य पुरणपोळी आपण जे काही घरामध्ये बनवलेलं आहे तर त्याचा नैवेद्य आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी देखील ठेवायचा आहे आणि या पूजेसमोर देखील आपल्याला परत हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर हात जोडून पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. तर पितृ अष्टकमचं पठण हे तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून पठण करू शकता. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. तर अवश्य आपल्या पितरांसाठी ही अगदी साधी आणि सोपी पूजा करून बघा. नक्कीच तुमच्या डोक्यावर जर पितृदोष असेल तर तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.